नमस्कार माझ्या सर्व भगिनींनो, सर्व महिला कामगारांना विनंती आहे की कामाच्या जागी कधी चोरी करू नका. तुम्हाला आम्ही विश्वासाने काम लावतो. घरमालकसुद्धा तुमच्या विश्वासाने तुमच्यावर जबाबदारीने काम देतो. त्यांचे घर तुमच्या भरोश्यावर सोडतो. तेव्हा तुम्ही त्यांचा विश्वासघात करू नका. चोरी करून स्वतःच्या पायावर दगड मारून घेऊ नका. यामुळे तुमचे नाव खराब होईल, तुमचे करिअर बरबाद होईल व तुम्हाला जेलची हवासुद्धा खावी लागेल. जेलमधून सुटण्यासाठी तुमचे भरपूर पैसे खर्च होतील व तो खर्च चोरी केलेल्या पैशापेक्षा कितीतरी पटीने जास्त असेल. म्हणून चुकूनसुद्धा चोरी करू नका. चोरी करताना आधी छोट्या किरकोळ गोष्टी चोरी करायला सुरुवात होते. घरमालकाला माहीत असते, पण छोटी किरकोळ वस्तू असल्यामुळे तो दुर्लक्ष करतो. छोटी चोरी करूनसुद्धा आपण पकडलो गेलो नाही, त्यामुळे बाईचा आत्मविश्वास वाढतो व ती बाई हळूहळू मोठ्या चोऱ्या करायला लागते. तिची डेअरिंग वाढते व नंतर मोठा हात मारते. बाईने आपल्या हाताला आधीच अडवले पाहिजे. चोरी करायलाच नाही पाहिजे, कारण की चोरी मोठी असू दे छोटी असू दे, साधी छोटी वस्तू असू दे किंवा किमती वस्तू असू दे, चोरी ही चोरी असते व चोरी करणे हा गुन्हा असतो. मोबाईलच्या आधुनिक युगात बाईची चोरी लपून राहू शकत नाही, कारण घरात, सोसायटीमध्ये जागोजागी CCTV कॅमेरे बसवलेले असतात. तसेच बाई जिथे काम करते त्या रूममध्ये सुद्धा CCTV कॅमेरे बसवले असतात. तसेच आत्ता काही छुपे कॅमेरे आले आहेत जे बटनाच्या आकाराचे असतात. त्यांचा वापर करून बाईवर वॉच ठेवले जाते. बाईने जर चोरी केली किंवा काही गुन्हा केला तर तो कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होतो व त्या रेकॉर्डिंगचा पुरावा म्हणून बाईवर पोलीस केस करण्यात येते व बाईला पोलिसांच्या हवाले करण्यात येते. म्हणून काळजीपूर्वक काम करा. घरातील कोणत्याही वस्तूला न विचारता हात लावू नका. तसेच किमती वस्तू साडीमध्ये, पर्समध्ये, कपड्यामध्ये लपवून ठेवण्याचा प्रयत्न करू नका, कारण कॅमेरा सर्व रेकॉर्ड करत असतो. या इथे यूट्यूबवरील काही व्हिडिओ टाकलेले आहे, ज्यामध्ये बाया गपचूप लपून घरातील वस्तू चोरी करताना दिसत आहे व त्यांचे व्हिडिओ कॅमेऱ्याने रेकॉर्ड केलेले आहेत. आजकाल प्रत्येकाच्या घरात CCTV कॅमेरे बसवले असतात. फक्त 200 रुपये महिना भाड्याने CCTV कॅमेरे मिळतात. तसेच काही बटनाच्या आकारात छुपे कॅमेरेसुद्धा मिळतात, जे बाईवर नजर ठेवतात व सर्व काही रेकॉर्डिंग करतात. कॅमेऱ्याचा खर्च खूप कमी असतो. हा खर्च बाईच्या एक दिवसाच्या पगारापेक्षा पण कमी असतो. त्याचा फायदा मालकाला खूप मोठ्या प्रमाणात होतो. त्यामुळे त्यांचे घर सुरक्षित राहते व बाईची चोरीसुद्धा पकडली जाते. म्हणून बाईने सावधपणे काम केले पाहिजे व चोरी केली नाही पाहिजे. बाईला जर चोरी करताना पकडले तर बाईला पुढीलप्रमाणे सजा होऊ शकते. भारतीय पोलीस कायद्यानुसार कलम 378 व 402 नुसार बाईने जर एखाद्याची वस्तू मालकाला न विचारता चोरली तर बाईला 3 वर्षापर्यंत सजा होऊ शकते. तसेच बाईने जर एखाद्याच्या घरातून वस्तू चोरली तर 7 वर्षाची सजा होऊ शकते व मारहाण करून जर वस्तू चोरली असेल तर 10 वर्षाची सजा होऊ शकते. म्हणून सावध राहा. बाईला कोणी काही करत नाही, काही फरक पडत नाही, आपण पकडले जाऊ शकत नाही, गरिबाला शिक्षा होत नाही, महिलांना शिक्षा होत नाही, आपले कुणी काही करू शकत नाही, असा गैरसमज बायांनी करून घेऊ नका.
तुम्हाला जर याविषयी जास्त माहिती पाहिजे असेल तर तुम्ही यूट्यूब व्हिडिओसुद्धा सर्च करू शकता. त्यातील काही व्हिडिओ आम्ही इथे टाकलेले आहे. तुम्हाला हवे असेल तर अजून व्हिडिओ तुम्ही सर्च करा, तुम्हाला पाहायला मिळेल.
बाईने जर गुन्हा केला तर बाईला 100% शिक्षा होणारच, शिक्षा होणारच व बाई कितीही चालाख असली तरी पकडले जाणारच.
तसेच कायद्याची माहिती इंटरनेटवर आहे, येथे तुम्ही सर्च करा. त्यामध्ये पुण्यामध्ये बायांनी केलेल्या चोरीच्या घटनाचे भरपूर सारा रेकॉर्ड आहेत, भरपूर सारे न्यूज आहेत, ते तुम्ही पाहू शकता.
कारण घरात भिंतींना पण डोळे आहेत व जागोजागी CCTV कॅमेरे आहेत. म्हणून अतिशहानपणा करू नका व किरकोळ वस्तू.